गटामध्ये पळाल्या त्या 40 जोड्यांपैकी पाचव्या नंबरवर बसलेली जोडी आहे. 23 सेकंद आणि 02 पॉईंट मध्ये पळालेली गंगाराम शेठ महाडिक मालघर ही जोडी पाचव्या नंबरची मानकरी ठरते. गावठी गटामधला चौथ्या क्रमांकाचा मानकरी 22 सेकंद 07 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अजित वाघे निर्वाळ ही जोडी चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरते. त्यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 19 सेकंद 59 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न रामपूर किरण कदम ही जोडी तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरते. गावठी गटातला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी 19 सेकंद आणि 56 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अरविंद जाधव तुरळ या जोडीचा दुसरा क्रमांक आला. आणि जय हनुमान मित्रमंडळ केदार वरदान प्रसन्न रामपूर बैकरवाडीने आयोजित केलेल्या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा गावठी गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली. सगळ्या विजेत्या जोडीच्या मालकाचं चालकांचं मनापासून अभिनंदन. 28 सेकंद 76 पॉईंट मध्ये आलेली अवनी मंगेश पालशेतकर दापोली बिरजा आणि पिंट्याची जोडी पाचव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर घाटी गटामध्ये चौथ्या क्रमांकाचे मानकरी 23 सेकंद 94 पॉईंट मध्ये धावलेली जोडी सुरेश शिंदे कळकवणे यांचा घरचा साज बादल आणि राजा चौथ्या क्रमांकाचे मानकरी. घाटी गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी 23 सेकंद आणि 62 पॉईंट मध्ये धावलेली जोडी स्वर्गीय आनंद शेठ जाधव रावळगावकरांचा नाचा आणि शिवम तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. घाटी गटामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी 22 सेकंद आणि 44 पॉईंट मध्ये धावलेली जोडी नंदकुमार भिंगारडे म्हणजे आबा भिंगारडे नांदगावकरांचा सर्जा आणि पुष्पा दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावरचा घाटी गटातला एक नंबरचा मानकरी 21 सेकंद आणि 20 पॉईंट मध्ये धावलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली पवन आणि जादूची जोडी या मैदानावरची प्रथम क्रमांकाची विजेती जोडी.